म्हणजे आज आत्ता या क्षणी आपण सुखात इकडे बसलेलो आहोत, मी तुमच्याशी संवाद साधतोय, तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर हा व्हिडिओ बघताय. त्याने तिला गाठलं आणि तो तिला म्हणाला की मला तुमच्या संगच लगीन करायचं आहे. म्हणजे एक साधा गरीब माणूस गा-, एका छोट्या गावातला जर हा एवढा मोठा पराक्रम करू शकतो, तर आपण सगळ्यांनी जे आपण इतके सगळे प्रिव्हिलेज्ड आहोत, आपल्याकडे कसलीच कमतरता नाही आहे आपल्या आपण शहरात राहणाऱ्या लोकांकडे. तर मग आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आपण काय नाही करू शकत ह्याचा विचार करा किंवा ह्याचा विचार तुम्ही करावा म्हणून मी हा चित्रपट करायचा ठरवलं. तर हा प्रवास कसा सुरू झाला? हा सुरू झाला दोन हजार सोळामध्ये, जेव्हा मी ठरवलं की आपण पुन्हा तिथे वळूया ज्या कारणासाठी आपण ह्या क्षेत्रात आलो, ते म्हणजे दिग्दर्शन. अं, कारण मी जेव्हा सुरुवात केली, म्हणजे माझं जेव्हा कॉलेज संपलं तेव्हा मी तोपर्यंत माझ्या वडिलांनाही असिस्ट करायचो, ॲज अ असिस्टंट डिरेक्टर मी काम करायचो, शॉर्ट फिल्म्स, काही डॉक्युमेंटरीज, हे माझं हे माझं काम चालूच होतं. अभिनय हे असं, अं, माझ्याही नकळत घडलं माझ्यासोबत. <laughs> पण, अं, गोष्टी सांगणं, कुठल्याही चांगल्या गोष्टीचा भाग होणं, निर्माता म्हणून, दिग्दर्शक, कलाकार, हे मला नेहमी आवडायचं. आणि दोन हजार सोळामध्ये मी ठरवलं की आपण पुन्हा तिथे वळून जरा विचार करू, बघूया की ज्या कारणासाठी आपण इथे आलेलो क्षेत्रात, गोष्टी सांगायला, why am I not doing that? तर मी इथं मी स्वतःला विचारलं की बरं चला, जर मला आता कुठली गोष्ट सांगायची असेल कुठली सांगू? आणि मग मी, अ, हा विचार करायला लागलो की जर मला एक चित्रपट बनवायचा असेल तर कुठल्या विषयावरती मी बनवला पाहिजे. तेव्हा खूप सारे आयडियाज डोक्यात फिरत होते, पण एक विषय खूप जवळचा होता, कारण तो त्रास देणारा होता. मला एक कळलं की जेव्हा केव्हा आपण कुठलीही गोष्ट मनापासून सांगतो, अगदी आपल्या अंतःकरणापासून जेव्हा ती गोष्ट सांगतो तेव्हा ती लोकांपर्यंत आपोआप पोहोचते. तर खूप खोल अंतःकरणात अशी कुठली गोष्ट होती जी मला सांगायची होती. एक सामाजिक भान आपल्याला मा-, मला होतच, अ, कारण आपल्या अवतीभोवती मी इन जनरल माणूस म्हणून खूप सेन्सिटिव्ह आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडतात त्याचा आपल्याला त्रास होत असतो, आनंद वाटत असतो. We get influenced by our surrounding. आणि एक कलाकार असल्यामुळे, एक म्हणजे अभिनेता असल्यामुळे आपल्याला खूप प्रवास करायला मिळतो. एक नटाला कामाच्या निमित्ताने नशिबानं खूप फिरायला मिळतं, जग बघायला मिळतं. आणि मला महाराष्ट्र आपला खूप जवळून बघता आला, कानाकोपरा आहे महाराष्ट्राचा. आणि म्हणजे मराठवाडा असो, विदर्भ असो, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र असो, कोकण असो, नशिबाने मला ही सगळी ठिकाणं खूप जवळून बघता आली शूटिंगच्या निमित्ताने, नाटकाच्या प्रयोगाच्या निमित्ताने, निर्माता म्हणून माझ्या वडिलांसोबत फिरताना. आणि एक गोष्ट जी नेहमी डोळ्यात खुपत होती आणि त्याचं सगळ्यांनाच आपल्याला त्याचं भान होतं, पण त्याच्याबद्दल कोणी काय करत नव्हतं किंवा करत नाही अजून, तो विषय म्हणजे पाण्याची टंचाई जी वाढतच चालली. म्हणजे जेव्हा मी हा प्रवास सुरू केला दोन हजार सोळामध्ये आणि आज परिस्थिती अजून बिकट झाली, अजून वाईट झाली आणि ती होत राहणार आहे. ह्याची झळ आपल्यापर्यंत पोहोचत नाही, कारण आपण शहरात प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये असतो. आपला संबंध पाण्याशी फक्त नळापुरता किंवा पाण्याच्या बाटलीपुरता असतो. नळात पाणी आलं नाही तर आपण थोडा वेळ अस्वस्थ होतो, मग थोड्या वेळाने जेव्हा पाणी येतं आपण शांत होतो. पण ते पाणी कुठून येतं, ते पाणी कसं येतं, ते पाणी का येत नाही ह्याचा आपण फार विचार कधीच करत नाही. जर आपण आजही रस्त्यावर जाऊन कुठल्याही माणसाला विचारलं की बाळा तुझ्या घरात तुझ्या नळात पाणी कुठून येतं तुला माहिती आहे का, शंभर पैकी नव्वद लोकांना तरी माहीत नसणार की हे पाणी कुठून येतं. वैतरणा, तुळशी विहार, हे तलाव कुठे आहेत कोणालाच माहीत नसतं. तर ही दुर्दैवी परिस्थिती आहे आपली. आपण खूप डिस्कनेक्टेड झालो आहोत आपल्या ह्या सोसायटीमुळे. आपण स्वतःला प्रोटेक्ट करून घेतलं, काही रियालिटीज पासून आपण स्वतःला नम करून घेतलं.
म्हणजे आज आत्ता या क्षणी आपण सुखात इकडे बसलेलो आहोत, मी तुमच्याशी संवाद साधतोय, तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर हा व्हिडिओ बघताय. ज्या अर्थाने तुम्ही हा व्हिडिओ बघताय तुम्ही खूप सुखात असाल असं वाटतं कम्पॅरेटिव्ह. पण आत्ता ह्या क्षणी पण लोकांचा जीव जातो पाण्यात, त्यांना ह्या सवलती त्यांच्याकडे नाही आहेत. ज्या तलावातून आपल्याकडे पाणी येतं त्या तलावाच्या काठी असलेली गावं त्यांना पाणी पुरत नाही, त्यांना पाणी मिळत नाही. अशी परिस्थिती आहे आज ह्या फक्त शहराची नाही, देशाची नाही, तर जगाची. आणि आपण ह्यावर फार भाष्य किंवा ह्या आपण ह्याच्यावर किंवा आपण ह्याच्यावर फार काही बोलत नाही, कारण कशाला उगाच या विषयावरती काय बोलायचं, सगळं चांगलं चालू चालू असा एक ॲटिट्यूड असतो आपला. तर म्हणून मला कुठेतरी ते आत मला खूपच होतं आणि मला असं वाटत होतं की आपण काहीतरी याच्यावर केलं पाहिजे. प्रवचन द्यायला मला कधीच आवडत नाही, प्रवचन कोणालाही ऐकायला आवडत नाही की पाणी वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. हे प्रवचन ऐकण्यात कुणालाही इंटरेस्ट नाही आजच्या परिस्थितीत, आजच्या काळात, आजच्या इन्फॉर्मेशन एजमध्ये. आपल्या अवतीभोवती एंटरटेनमेंट एंटरटेनमेंटचे प्रकार इतके वाढले आहेत की आपल्याला बोर व्हायला आवडत नाही असल्या कुठल्याही सिरियस टॉपिक्सला. तर म्हणून मी विचार केला की जर हा सिरियस विषय लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचा असेल किंवा प्रेक्षकांना ह्याची जाण करून द्यावी किंवा प्रेक्षकांना जर ह्याची जाण करून द्यायची असेल, त्यांच्यापर्यंत ह्या पाण्याच्या वैश्विक टंचाईची झळ त्यांच्यापर्यंत जर मला पोचवायची असेल तर सगळ्यात उत्तम माध्यम म्हणजे मनोरंजन. तर मी त्या हिशोबाने, त्या अनुषंगाने मी रिसर्च सुरू केला माझा आणि मी काही डॉक्युमेंटरीज बघितल्या, काही इंटरव्ह्यूज बघितले. त्यात मला आमिर खाननी एक सिरीज केली आहे केली होती, सत्यमेव जयते. त्यात पाण्यावरती एक एपिसोड होता, वॉटर नावाचा एक एपिसोड होता. आणि त्या एपिसोडमध्ये एका माणसाचा इंटरव्ह्यू होता जो मी बघितला. तो माणूस होता, म्हणजे तो माणूस आहे हनुमंत केंद्रे.
हनुमंत केंद्रे हा नागदरवाडी एक छोटंसं गाव आहे नांदेड जिल्ह्यातलं. त्या गावात राहणारा एक साधा सामान्य गरीब एका गरीब कुटुंबातला माणूस होता. आणि त्या गावात नागदरवाडी पण ही गोष्ट होती, ही जी गोष्ट घडली होती दोन हजार एक दोन हजार साली. त्या गावात कोणीही आपली मुलगी देत नव्हतं लग्नात, किंवा त्या गावात मुलांची लग्नच होत नव्हतं. त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला दररोज चार चार किलोमीटर चालत जाऊन पाणी आणावं लागायचं. इतकी बिकट, इतकी गंभीर परिस्थिती त्या गावाची होती आणि आजही आजूबाजूच्या काही गावांची आहे. तर हा जो हनुमंत केंद्रे आहे त्याची एंगेजमेंट झाली एका मुलीबरोबर, ती नांदेड जवळच्या गावात राहते. आणि एंगेजमेंट झाली आणि हा दिसायला खूप सुंदर होती, सुवर्णा तिचं नाव, सुवर्णा नागरगोजे तिचं नाव. एंगेजमेंट झाली पण त्या तिच्या त्या मुलीच्या आईवडिलांना कळलं की हनुमंत केंद्रे हा नागदरवाडी गावातला आहे, जिथे पाण्याची टंचाई आहे, जिथे लोकांना खूप चालावं लागतं चार चार पाच पाच किलोमीटर पाणी आणायला. त्यांनी लग्न मोडलं, हनुमंत केंद्रेचं लग्न मोडलं. ही काय गावात नवीन गोष्ट नव्हती. दरवर्षी दररोज त्या गावात लग्न मोडायची, लग्न व्हायचीच नाही मुलांची. पण हनुमंत केंद्रे हा जरा एका वेगळ्या मातीचा बनलेला माणूस होता आणि तो हलकासा प्रेमातही पडला होता त्या मुलीच्या बघता क्षण, सुवर्णाच्या. त्याला तो हे स्वीकारूच नाही शकला. एकतर इतकी सुंदर मुलगी आपल्याला मिळाली, आपलं लग्न होणार आहे. तो जाऊन त्या मुलीला भेटला, सुवर्णाला. त्याने तिला गाठलं आणि तो तिला म्हणाला की मला तुमच्या संगच लगीन करायचं आहे, पण मी तेव्हाच करीन जेव्हा माझ्या गावात पाणी असेल. तुम्ही थांबाल का माझ्यासाठी? आणि पुढे काय झालं ही गोष्ट आहे या पाणी चित्रपटाची. आज नागदरवाडी या गावात तीनशे पासष्ट दिवस पाणी असतं. हे गाव नागदरवाडी शेजारच्या चार पाच गावांना पाणी पुरवतं.
आणि ही प्रेरणादायी गोष्ट मला त्या क्षणी वाटलं की आपण जगाला सांगितली पाहिजे. आणि ह्यात काही प्रवचन बिवचन करत नाहीये मी, ही एक सुंदर प्रेम कहाणी आहे खरं तर बघायला गेलं तर. आणि एका प्रेमापोटी हा माणूस, साधा सामान्य गरीब माणूस एका छोट्याशा गावातला, त्याला प्रेरणा मिळाली काहीतरी करून दाखवायची. त्यांनी कसं त्या गावाला एकत्र आणलं, त्यांनी कसं त्या गावात पाणी आणलं, हे इतकं मोठं अग्निदिव्य त्यांनी त्याला कसं ते पेलवलं. म्हणजे एक साधा गरीब माणूस एका छोट्या गावातला जर हा एवढा मोठा पराक्रम करू शकतो तर आपण सगळ्यांनी जे आपण इतके सगळे प्रिव्हिलेज्ड आहोत, आपल्याकडे कसलीच कमतरता नाही आहे आपल्या आपण शहरात राहणाऱ्या लोकांकडे. तर मग आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आपण काय नाही करू शकत ह्याचा विचार करा किंवा ह्याचा विचार तुम्ही करावा म्हणून मी हा चित्रपट करायचा ठरवलं. तिथून दोन हजार सोळामध्ये माझा हा प्रवास सुरू झाला, पाणी हा चित्रपट बनवण्याचा.
किती येळ लागल गावात पाणी यायला?
तसं काय सांगता येईना.
म्हातारं व्हायच्या आधी आणा म्हणजे झालं.